तुम्ही भाषण ऐकलं असेल तर भूमिकाही तुम्हाला पटली का? राज ठाकरेंची भूमिका जी होती आता नवीन?
नाही, मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. त्यामुळे मी सांगितलं की 12 तारखेला मी पक्ष सोडल्यानंतर मी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेवरती मी ठाम आहे.
राज ठाकरेंची या भूमिका बरोबर योग्य होती?
आता वाटतंय का भूमिका तुम्ही घेतली ती योग्य आहे?
मला वाटतं की याचा निर्णय 13 मेला होईल, ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये मतदान होईल आणि 4 जूनला त्याचा रिझल्ट येईल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी घेतलेली भूमिका ही योग्य होती का अयोग्य होती हे पुणेकर ठरवतील.
पण कालचं जर राजसाहेबांचं भाषण ऐकलं, त्यांनी घेतलेली भूमिका पाहिली, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की बरं झालं लवकर बाहेर आलो?
नाही, असं काही नाही आहे, परंतु मला असं वाटतं की मला बाहेर पडायला ज्यांनी भाग पाडलं, मला माननीय राजसाहेब असतील, अमित साहेब असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, यांच्यासोबत माझं काहीच भांडण नाही आहे. परंतु ज्या लोकांनी या पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेचं काही जाळं नाही आहे, पक्ष संघटनेचे मतदान नाही आहे असं जे सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना खऱ्या अर्थानं मी या 13 मेला ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांना दाखवण्यापेक्षा यांना मी दाखवेल पुण्यामध्ये. मला वाटतं की ते कसब्याचा मतदार पण सगळ्यांना माहिती आहे आणि काँग्रेसला पण माहिती आहे. त्यामुळं जो काही निर्णय घ्यायचा असेल तो मतदार घेईल आणि त्यांनी काम केलं असेल तर त्यांना लोक मतदान करतील त्याच्यामध्ये. आणि मी सुद्धा या पुणे शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतोय. शिवाय या शहराचा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे, या शहराचा शहराध्यक्ष राहिलेलो आहे, या शहराची स्टँडिंग कमिटी 2 वर्ष चालवलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की मी सुद्धा त्याच पद्धतीने शहराच्या भूमिकेवरती काम केलेले आहे, मी ना की मी एका मतदारसंघाच्या भूमिकेत.
तुम्हाला तर खासदार व्हायचं, आता तुम्ही कसब्यात फिरलाही असाल, या एका वर्षात कसब्यात कामं झाली तसं वाटतंय का?
आज कसब्यामध्ये वाडा संस्कृती जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या वाडा संस्कृतीमध्ये कुठं कामं झालीत मला वाटत नाही की कुठं मी तिकडे गार्डन पाहिलं, कुठं तिथं दवाखाना पाहिला. ज्या गोष्टी मी माझ्या भागामध्ये केल्या, गार्डन्सच्या निर्मिती माझ्याकडे झाल्या, शाळांची निर्मिती झाली आहे, दवाखान्याची झाली आहे, अभ्यासिका तयार झाल्यात, या सगळ्या गोष्टी कसब्यामध्ये मला कुठे दिसलेल्या नाही आहेत. जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पहिल्याच दिवशी जर त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतरनं जर पुणेकरांना गृहीत धरून निवडणूक एकतर्फी होईल अशा प्रकारे जर वल्गना करत असतील तर मला वाटतं की त्यांनी आता पुणेकरांना गृहीत धरणं सोडून द्यावं आणि खऱ्या अर्थानं आता ही तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरेचा सामना करावा लागेल. ही निवडणूक लोकसभेची आहे, त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी कसबा पॅटर्नपेक्षा विकासाचा कात्रज पॅटर्न पुणे शहरात चालेल.
तात्या, जे भाजपचे सहकारी आहेत किंवा एकनाथ शिंदे गटातले सहकारी असतील, अजितदादा गटातले, त्या बऱ्याच उमेदवारांना सांगण्यात आलं होतं म्हणजे की आता त्यांची जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्या राज
तो भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळं मला वाटतं की कदाचित ज्यांनी 400 पारची स्वप्न बघितली मग ते अशा प्रकारे एवढ्या लेवलला येऊन जर एका एका सीटसाठी चर्चा करत असतील तर मला वाटतं की 400 पारचं हे स्वप्न
म्हणजे पुण्यातली एक जागा कमी होणार आहे तुमच्या रूपात.
100% पुण्याची जागा ही वंचित बहुजन आघाडीच्याच पदरात पडलेली असेल.
तर मोहोळ की धंगेकर?
नाही, त्या दोघांना मीटअप आहे. गेले 10 वर्षामध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे. मला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी कुठल्या पुणे शहरातील वाहतुकीच्या विषयावरती आजपर्यंत चर्चा केली? माझं एक म्हणणं या महानगरपालिकेला आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम नियंत्रण करण्यासाठी जर त्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम अभियंता असू शकतो तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक नियोजन करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही आहे? ह्या विषयी की ट्रॅफिक पुणे शहरातलं सुरळीत झालं पाहिजे. आज घरातून बाहेर पडल्यानंतर ना सगळ्यात मोठा प्रश्न कुठला पडत असेल तर तो वाहतुकीचा पडतो, पाण्याचा पडतो, कचऱ्याचा पडतो. या सगळ्या विषयांना मला शहराच्या प्रश्नांवरती निवडणूक लढायची, जे की गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी या प्रश्नांकडे जर लक्ष दिलं असतं ना की नगरसेवक जी कामं करतात त्या पद्धतीने खासदारांनी कामं केलेली आहेत. अगदी खासदारांचे बजेट जर आपण पाहिले, खासदारांनी कशाला बजेट दिले तर एखाद्या स्मशानभूमीमध्ये माती भरणे, स्मशानभूमीमध्ये माती भरणं हे काय खासदाराचं काम नाहीये. शहरामधील गल्लीबोळांमध्ये 5 लाखाचं 2 लाखाचं टेंडर लावून तिथले गटारं बुजवणं हे काय खासदाराचं काम नाहीये. खासदारांनी काम करत असताना शहराच्या मोठ्या मोठ्या विषयांवरती काम केलं पाहिजे, जे की 10 वर्षामध्ये या खासदारांच्या माध्यमातून एकही काम झालेलं दिसत नाही आणि मला नक्की शहरातल्या त्या विषयांवरती काम करायचं.
तात्या.
हे पुणे शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट माझ्याकडे तयार आहे. वाहतुकीच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, पाण्याच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, कचऱ्याच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, आरोग्याच्या प्रश्नांवरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं आणि शिक्षणाच्या प्रश्नावरती कशा प्रकारे जे 5 प्रश्न महत्त्वाचे आहेत या 5ही प्रश्नावरती भविष्यामध्ये मी तुम्हाला या शहरामध्ये असं होणार नाही की खासदार झाल्यानंतर मी कुठेतरी डोकं खाजवत बसलोय. मला खासदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला या शहरातल्या महत्त्वाच्या विषयांवरती काम करताना दिसेल.